या ठिकाणी कलेक्टर बंगला आणि चर्चन त्याच्याकडे जाणारा रोड, तिथं सिमेंटचा रस्ता बनवला, पण त्याचा स्लोप बनवला नव्हता. म्हणून 6 दिवसापूर्वी आम्ही नागरिकांच्या तक्रारीनुसार हा रस्ता स्लोप बनवायला लावला आणि तो बनला. इनफॅक्टमध्ये नागरिकांसाठी जर आपण रस्ते बनवतो तर त्यांच्या सोयीचे झाले पाहिजे. आणि जर समजा आपण नागरिकांची सोय पाहत नसो तर मग आपला ठेकेदार बी चूक आहे, आपला आमदार बी चुकीचा आहे, आपला नगरसेवक बी चुकीचा आहे. म्हणजे ही माणसं फक्त पैसे कमवण्यापुरतेच कामं करतात, यांना नागरिक सुविधा हा विषय महत्त्वाचा राहत नाही आणि हे सर्वच चुकीचं आहे. आणि म्हणून आमचं महाराष्ट्र जागृत मंच सगळं जळगाव शहरामध्ये फिरून अशा नागरिकांच्या कुठे कुठे दुविधा आहेत त्याची नोंद घेते आणि ते वरिष्ठांना पाठवते आणि त्याचे दखल घेऊन आणि मग अशी कामं केली जातात. हे करणं आवश्यक आहे.